मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना आपला साठवणूक केलेला कांदा याच्यात जास्त प्रमाणात सड होऊ नये किंवा अधिक काळ टिकावा यासाठी अणुऊर्जेवर आधारित कांदा महाबँकेचा प्रकल्प इथं महाराष्ट्रामध्ये राबवण्याची घोषणा आज मुख्यमंत्र्यांनी केली आहे. परंतु महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मूळ आणि मुख्य प्रश्न वेगळे आहेत. कांद्याच्या संदर्भात जर राज्यस्तरीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होत असेल तर अशा बैठकीला कांदा उत्पादक संघटनेसह काही कांदा उत्पादक ज्यांचं कांद्याच्या ह्या क्षेत्रामध्ये प्रदीर्घ असा अनुभव आहे अशा शेतकऱ्यांना किंवा शिष्टमंडळाला सामील करून घेण्याची गरज होती. परंतु तसं काही न करता राज्य सरकारच्या माध्यमातून आता जे कांद्याच्या अनुऊर्जा आधारित कांदा महाबँकेचा जो काही प्रकल्प आहे तो नाशिक, नगर, सोलापूरसह काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये जिथं कांदा मोठ्या प्रमाणात पिकतो तिथं हा प्रकल्प आणि हे नवीन कांदा साठवणुकीचं तंत्रज्ञान वापरण्याचं राज्य सरकारचं जे धोरण आहे त्याचं आम्ही स्वागतच करतो. परंतु हा मूळ प्रश्न नाही, तर कांद्याच्या शेतकऱ्यांना साठवणूक केलेला जो कांदा आहे त्याला सतत चांगला दर मिळाला पाहिजे. यासाठी देशात सर्वाधिक आपला जो महाराष्ट्र कांदा पिकवतोय त्या राज्याच्या कांदा उत्पादकांना सतत उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर मिळाला पाहिजे. यासाठी केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारे कांद्याची निर्यात बंदी करू नये व आता कांद्यावर जे निर्यात शुल्क आणि किमान निर्यात मूल्य आहे $550 आणि निर्यात शुल्क आहे 40% हे तत्काळ हटवावे. यासाठी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी केंद्र सरकारचा जोरदार पाठपुरावा करून निर्यात शुल्क 40% आणि किमान निर्यात मूल्य $550 हे कांद्याच्या निर्यातीवरून तत्काळ काढून टाकून शून्य करावं अशी मागणी राज्य सरकारकडून होणं गरजेचं असताना प्रत्यक्षात मात्र हा वेगळाच जो पर्याय आहे जो पुढील काळामध्ये शेतकऱ्यांच्या कामी येणार आहे त्याच्यावरती राज्य सरकारने आजच्या या बैठकीत निर्णय घेतला आहे. या होणाऱ्या पुढच्या भविष्यासाठी जरी हा निर्णय चांगला असला पण आज जो कांदा उत्पादक आपला कांदा कवडीमोल दराने विकून मागच्या काही कालावधीमध्ये कोट्यवधीचं नुकसान झाले आणि आताही दरामध्ये घसरण सुरू झाली आहे, ही जर थांबवायची असेल आणि कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर मिळवायचा असेल तर राज्य सरकारने तत्काळ केंद्राकडे जोरदार पाठपुरावा करावा आणि कांद्यावरील 40% निर्यात शुल्क व त्याचबरोबर कांद्याचं किमान निर्यात मूल्य जे निर्यातीवर $550 आहे हे तत्काळ हटवून घ्यावे. अन्यथा आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांकडून सत्ताधाऱ्यांना जबर असा याची किंमत मोजावी लागेल.